संतोष देशमुख यांना क्रूरपणे मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतरचा सगळा न्यायालयीन लढा त्यांचे भाऊ dhananjay deshmukh लढत आहेत. पण आता त्यांच्या साडूचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात dhananjay deshmukh यांचे साडू म्हणजेच दादा खिंडकर हे एका तरुणाला बेदम मारहाण करताना दिसतात. आता साहजिकच त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातली पहिली तारीख आज असतानाच हा व्हिडिओ समोर आल्यानं वेगवेगळे तर्क आता लावले जात आहेत. पण आता जी घटना पुढे आली आहे त्यामुळे राजकारण मोठं तापायला देखील सुरुवात झाली आहे. अनेक नेते मंडळी आपलं मत व्यक्त करतायत. सोबतच dhananjay deshmukh यांनी देखील या संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट केली. पण हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, नेमका वाद काय आहे आणि तो कधीचा आहे आणि यात कोणते नवे ट्विस्ट पुढे येतात त्याबाबतच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बीडमधून आल्या दिवशी कोणता ना कोणता व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला खोक्या भोसलेचा व्हिडिओ असेल, संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून एका शोरूम मध्ये मारहाण करण्यात आली त्याचा व्हिडिओ असेल, किंवा मग प्रकाश सोळंके यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या सुशील सोळंकेंचे व्हिडिओ असतील. हे सगळे व्हिडिओ अचानक पुढे आले आणि जे धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्या विरोधात बोलत होते. त्यांच्या अडचणी वाढायला लागल्या. त्यानंतर आता मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या भावाच्या म्हणजेच dhananjay deshmukh यांच्या साडूकडून तरुणाला बेदम मारहाण होत असल्याचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती पुढे आलाय. त्यात एका शेतामध्ये त्या तरुणाला तिघांकडून काठी आणि पट्ट्यानं मारहाण केली जाते. आता ही घटना दोन महिने जुनी असल्याचं बोललं जात आहे, पण खरं तर हा व्हिडिओ दोन वर्ष जुना असल्याचं देखील समजतंय. या मारहाणीत तरुण अक्षरशः रक्तबंबाळ झालेला दिसतोय. त्यांच्या अंतर्गत कौटुंबिक वादातून ही मारहाण झाली असल्याची ही चर्चा आहे. यात मारणारा माणूस दादा खिंडकर तर मारहाण होत असलेल्या तरुणाचं नाव ओंकार असल्याचं बोललं जात आहे. त्यातल्या त्यात ओंकारचा शर्ट रक्तानं माखलेला असल्याचं दिसतंय. या प्रकरणाला त्यामुळे आता वेगळं वळण मिळू शकते अशी ही शक्यता नाकारता येत नाही. आता याबद्दल अधिक माहिती अशी आहे की dhananjay deshmukh यांचे साडू दादा खिंडकर हे बाबळगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या तरुणाला बेल्ट, पाईप, काठ्यांनी बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचा व्हिडिओ बोकुडवाडी गावातला असून पीडित तरुणाने खिंडकर यांच्या विरोधात पोलीस तक्रार देखील दाखल केली होती. त्याच रागातून खिंडकर आणि त्यांच्या साथीदारानं त्या तरुणाला बेदम मारहाण केली होती अशी सध्या चर्चा आहे. विशेष म्हणजे मारहाण सुरू असताना नाना तुम्ही पोलीस आहात, पोलीस तळपायावर मारा तळपायावर असे काही आवाज सुद्धा ऐकू येत आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात पोलिसांचाही सहभाग होता का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. दादा खिंडकर विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात, तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेपन्न च्या अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. या संदर्भात देशमुख यांचं वक्तव्य महत्वाचं समजलं जातंय. त्यांनी सांगितलंय की हा वाद दोन वर्ष जुना असून दोघांनी एकमेकांच्या विरोधात केस केलेली आहे. तसंच हा वाद मिटलेला आहे असं समजतंय. अर्थात गुन्हा कोणीही केलेला असो त्यांच्यावरती योग्य ती कारवाई ही झालीच पाहिजे.
पण याबाबत ते दोघेही पुढे येऊन भूमिका मांडणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता ते दोघं नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. तर खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील या घटनेबद्दल मत व्यक्त केलंय. ते म्हणतायत की मी आता संसदेत असून अजून व्हिडिओ पाहिलेला नाहीये, सगळी माहिती घेऊन बोलतो, पण दादा खिंडकर चांगला माणूस आहे, तो असं काही करेल असं वाटत नाही. तरी जर काही असं झालं असेल तर कारवाई ही झालीच पाहिजे असं बजरंग सोनवणे म्हणतात. तर संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी हे सगळं चालू असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. दुसरीकडे सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके यांनी मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून त्यांचे व्हिडिओ पुढे आले आहेत अशी चर्चा आहे. तसंच काहीसं दादा खिंडकर सोबत केलं जात आहे का असा प्रश्न देखील सध्या उपस्थित होतोय. कारण santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay deshmukh यांच्या सोबत राहून दादा खिंडकर भूमिका घेत होते. जेव्हा देशमुख परिवाराने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती तेव्हा दादा खिंडकर पण सोबत होते असं बोललं जात आहे. पण काहीही असलं तरी कायदा हातात घेणं हे चुकीचं आहे, कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. पण याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.